शिरोली हायस्कूल शिरोली पुलाची या शाळेच्या विद्यार्थिनी यांच्याकडून मतदान जनजागृतीचे पथनाट्य सादर करीत आहोत.
नायक नहीं, खलनायक है तू. नायक नहीं, खलनायक है तू. जुल्मी बड़ा दुखदायक है तू. एक की तुझको क्या कदर, बस यार नफरत के लायक है तू. खलनायक है तू, खलनायक है तू.
ए, कोणी असं म्हणलं का?
हो, ते खलनायकच आहे.
कशावरून?
कारण
अरे बोला की लवकर.
आम्ही नाही सांगत, जा.
राम राम मंडळी, तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल आम्ही इथे कशासाठी आलोय, तर इकडं या. अहो बिगी बिगी या. मामा, मावशी, तात्या, अहो इकडं या. हातातली समधी कामं बाजूला ठेवून
इकडं या.
अगं तू गप, तुझ्या आवाजात काय दम नाही. मी बघ कसं बोलवते. अगं आज्जे,
इकडं या. अगं असं बोलली का ती? आता बघ मी कसं बोलतो. अगं मावशे, इकडं या. अगं थांबा, बघा तिकडं कोण बसलंय. आ, तात्या. अहो या की.
ए काय तात्या मावशी आजी लावलंय, बघा तिकडं कोण बसलंय. बघायचंय बघायचंय.
आ आ आप्पा. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही पण आप्पाचं बाहेर लय लाड आहे.
अगं पोरींनो, इथं पथनाट्य करायलाय का आप्पाचा लाड?
अगं हो की. या रे या, सारे या, आमचं पथनाट्य पाहायला या.
कान दचकून ऐका त्याची कहाणी. आणि जेवायला बसलाय सकाळ सकाळी. मतदानाला जायची त्याची होती घाई, त्याची होती घाई.
मध्ये तुझ्या गर्लफ्रेंडचा कॉल येतो. ओ बुलाती है मगर जाने का नहीं, ओ बुलाती है मगर जाने का नहीं. कारण त्याला माहित होतं की मतदानापेक्षा सर्वात श्रेष्ठ काही नाही. म्हणूनच या मतदानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी शिरोली हायस्कूलच्या विद्यार्थिनी सहर्ष सादर करीत आहेत पथनाट्य. मतदानापेक्षा सर्वात श्रेष्ठ काही नाही, म्हणूनच आम्ही मतदान
करतोय.
चुकू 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 आगी गाडी, धुराच्या रेषा हवेत गाडी, पळती झाडे पाहूया, मतदान करायला जाऊया, जाऊया, मतदान करायला जाऊया. कसं आ आ आ. ओ अहो उठा.
काय?
तुमची झोप म्हणजे ना कुंभकर्णाला लाजवेल अशी आहे. अहो उठा, आज मतदान आहे, तुम्हाला मतदान करायला जायचं आहे ना?
काय ग तुझं, सुट्टीच्या दिवशी पण झोपू देत नाही.
सुट्टी काय तुम्हाला झोपाय दिली नाही, या देशाचं चांगलं नेतृत्व उभं करण्यासाठी दिली आहे.
काय करू मी त्या नेतृत्वाचं?
मी मत दिलं काय आणि नाही दिलं काय, काय उपयोग आहे?
अवघड आहे तुमचं बी आणि या देशाचं बी.
काय अवघड नाही. मी काय म्हणतो, तू ये इकडं, आपण जाऊ रंकाळाला.
व्हा तिकडं, इथं चाललंय काय आणि तुमचं काय? तुम्ही बसा इथंच, मी जाते मतदानाला.
जा जा, लय दिवा लावणारच माहितीये मला.
नायक नहीं, खलनायक है तू. नायक नहीं, खलनायक है तू.
नाही नाही नाही, मी खलनायक नाही, मी तर नायक आहे. मला या देशाचा सुजाण नागरिक व्हायचं आहे.
एक वोट की कीमत तुम क्या जानोगे आपका बाबू?
एक वोट आपको पानी दे सकता है. एक वोट आपको घर दे सकता है.
एक वोट आपको राशन दे सकता है. एक वोट आपको रोजगार दे सकता है. एक वोट आपको हाई एजुकेशन दे सकता है.
एक वोट आपको आरोग्य सेवा दे सकता है. एक वोट आपको उच्च सरकार दे सकती है.
और एक उच्च सरकार पूरे देश का भविष्य बदल सकती है. आणि म्हणूनच आम्ही मतदान
करतोय. ही दुनिया, ही दुनिया माझे हजार, मतदार जाग जरा, फसू नको तू सावध राहा. मतदार जाग, मतदार जरा.
Happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday to you.
आज माझं बाळ 18 वर्षाचं झालं आणि म्हणूनच मी तिला उद्या गिफ्ट देणार आहे.
कसलं बाबा?
उद्याच आपण बँकेत जायचंय.
ते पण कशासाठी?
तुझ्यासाठी क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड काढून घेऊ आणि त्याचबरोबर लायसन्सचं पण काम करून घेऊ. आणि गाडी काय मी आधीच बुक करून ठेवली.
Thank you बाबा, लव you so much. आणि माझं मतदान कार्डचंही काम करून घेऊ.
अरे खुळी बाई झालीस का काय? कशाला पाहिजे तुला एवढ्या लवकर? बघू नंतर. इथं माझं मतदान कार्ड असून मी अजून मतदान करत नाही.
अहो बाबा, मी आता सज्ञान झालोय. मला देखील मतदानाचा अधिकार मिळायला हवा. लोकशाहीत मतदान खास आहे. गरिबांना सत्य देण्यासाठी एक अस्त्र आहे, तर मगरूर पुढाऱ्यांना सत्तेचे पाय उतार करण्यासाठी एक शस्त्र आहे. म्हणून बाबा, मला मतदान करायचंय. नायक नहीं, खलनायक है तू. नायक नहीं, खलनायक है तू.
नाही नाही नाही, मी खलनायक नाही, मी तर नायक आहे. म्हणजे होऊ शकतो. मला आता कळलंय, मी मतदान न करून लय मोठी चूक केली आहे. पण बाळा, तूच माझं डोळं उघडलंस.
वरीस वोटिंगचं हो, 18 वरीस वोटिंगचं, 18 वरीस वोटिंगचं हो, 18 वरीस वोटिंगचं. जमत गावच्या विकासासाठी.
हे कोण आहे रे? हे कोण आहे? आपलं वाट नोटा.
माझं मत गावच्या प्रगतीसाठी.
मी जाऊ का नको?
अरे वेडा झालास की काय? साहेबांनी पाकिट दिलं, जा जाऊन एक बटन दाबून ये.
शेवट कुठं शेवट नोटा.
अरे मला बी दे की.
हे घे रे.
कुणाला करतेस?
कुणाला करतोय? नोटालाच केलंय. असं पण मतदान करून काय फायदा आहे?
नाही तर काय, निवडणूक आल्या की एकदा समोर तोंड बी दाखवत नाही.
होय, असं पण गावचा विकास काय केलाय सांग ना. ना रस्ते ना लाईट्या.
जाऊ दे तिकडं, आपल्याला काय मटण भेटलं, पाकिट भेटलं, नोटा भेटला, आपलं तर भागलंय बस. जाऊ दे तिकडं.
नायक नहीं, खलनायक है तू.
नायक नहीं, खलनायक है तू.
काय म्हणाले ती? काय केले आपण?
काय केलं?
नोटांना मत देण्यापेक्षा एखाद्या चांगल्या उमेदवाराला मत दिलं असतं तर काय झालं असतं? अरे, पण चांगला उमेदवार राहिलायच कुठं?
म्हणूनच निवडणुकीला उभं राहिलेल्या प्रत्येक उमेदवाराला पडताळून पहा.
त्यांनी केलेल्या कामाचा आढावा घ्या.
हे सर्व पाहूनच योग्य उमेदवाराला मत द्या.
अरे, काय बोलते ती? मी मत केलं काय आणि नाही केलं काय, काय फरक पडणार आहे? मी इथून पुढे नोटालाच मत करणार.
अजूनही तुम्हाला कळलं नाही?
रातभर वाचली गीता.
आणि रामाची आई सीता. आपलं मत म्हणजे आपलं भविष्य आहे.
मताची ताकद ओळखूया, योग्य प्रतिनिधी निवडूया.
भ्रष्टाचाराला आळा घाला आणि योग्य प्रतिनिधीची निवड करा.
मतासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा.
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
आपल्या अमूल्य मताची दान आहे लोकशाहीची शान.
वृद्धाश्रमात जवान, सर्वांनी करूया मतदान.
मतदान हा फक्त आपला अधिकारच नाही, तर कर्तव्य सुद्धा आहे.
ही दुनिया
हो, आता आम्हाला पटलंय. आम्ही नोटालाच मत करून खोटा स्वाभिमान बाळगण्यापेक्षा चांगला उमेदवाराला मत करून लोकशाहीचा विजयी करू.
ही दुनिया, ही दुनिया माया जाल, मतदार जाग जरा, फसू नको तू सावध राहा, मतदार जाग, मतदार जाग.
पिला दे शराबी, देख फिर होता है क्या? साहेबांनी आपल्याला जास्त पैसा दिला. साहेबाचं काम झालंच पाहिजे. साहेबाला वोट मिळालं नाही, मी आणि तुम्ही आहे. कशाला काळजी करतास? आत्ताच बघ, मी दोन मतं फिरून येतो. अय चंगू मंगू, थांबा की.
होय, बोला की.
आपलं साहेब इलेक्शन माहित नाही?
वय वय, साहेबाचे नाव पुढे भेटत म्हणून त्यांना इथे तर करायचं.
ए, एवढं झालं.
ठीक आहे, ओके, धन्यवाद सर्वांना.